लाडकी बहीण योजना जानेवारीचा 19वा हप्ता नेमका कधी मिळणार या संदर्भात प्रचंड लाभार्थ्यांनी कमेंट्समध्ये प्रश्न विचारलेला आहे की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. आता तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे की सामाजिक व न्याय विभागाचा GR तर येईल, अजून आलेला नाही. आल्याच्या नंतर तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळते, ही बाब तुम्हाला माहीत आहे. परंतु जर सामाजिक न्याय विभागाचा जर GR आला तर तेवढा GR येऊन चालणार नाही. तर पहिल्यांदा जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात जो पैसा लागणार आहे किंवा जो निधी लागणार आहे तर त्याला मंजुरी मिळणे अत्यंत गरजेचे आहे. मंजुरी, परंतु मंजुरी देण्याचं काम कोण करतं तर अर्थ खातं म्हणजे अर्थ विभाग, बरोबर. अर्थ विभाग जो आहे तर तो करीत असतो आणि अर्थ विभागाचे जे मंत्री असतात त्यालाच आपण अर्थमंत्री म्हणतो. आणि यावेळेस अर्थमंत्री आता सध्या कुणीही नियुक्त झालेले नाही. नवीन अर्थमंत्री अजून नियुक्ती होणे त्यांची बाकी आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली मंजुरी जानेवारीच्या हप्त्याची अजून मिळणे बाकी आहे, त्यामुळे हप्ता पुढे जाणार आहे. आणि ही बाब तुमच्या सर्वांच्या मी लक्षात आणून देतो आहे की अजूनही या विभागाला म्हणजेच कोणत्या अर्थ विभागाला अर्थमंत्री अजून नियुक्ती होणे बाकी आहे. आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे नवीन अर्थमंत्री कोण असणार आणि त्यानंतर मग मंजुरी मिळणार त्यांनी पदभार स्वीकारल्याच्या नंतर, ही बाब सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगतो आहे की बघा, आज राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार यांनी जी आहे शपथ घेतलेली आहे आणि एक महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्या राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. अत्यंत चांगली बाब आहे. पण जर तुम्ही म्हणालात की अर्थ विभागाचे अर्थमंत्री कोण, तर सध्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर आपल्याला ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. का? कारण हाच विभाग जो आहे या निधीच्या जानेवारीच्या हप्त्याला मंजुरी देणार आहे, देणार अर्थ विभाग, परंतु जोपर्यंत अर्थमंत्री ठरत नाही, म्हणजेच कोण मंत्री असणार या अर्थ विभागाचा, तोपर्यंत मंजुरी मिळणे शक्य नाही. आणि त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण प्रक्रिया स्पीडनं होतील, पण तरी देखील या गोष्टीला आठवड्याभराचा कालखंड लागू शकतो. आता याच्यामध्ये मंत्र्याची नियुक्ती होणे आणि त्यांनी मंत्र्यांनी नियुक्ती झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्या या निधीला म्हणजेच कोणत्या निधीला, लाडकी बहीण योजनेच्या निधीला, खास करून जानेवारीच्या 19व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी देणे आणि मंजुरी दिल्याच्या नंतर मग आपला महिला बालविकास विभागाच्याद्वारे GR काढला जाईल. त्यामुळे लवकरच राज्याला नवीन अर्थमंत्री मिळेल आणि त्यांच्याद्वारे जानेवारीच्या 19व्या हप्त्याला मंजुरी मिळेल. पण तूर्तास तरी किमान पुढच्या 8 दिवस तरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जाऊ शकतात. म्हणजे अर्थमंत्री नेमणे, त्यांनी मंजुरी देणे, त्यानंतर GR येणे आणि त्यानंतर मग वितरण सुरू होणे, या बाबीला सर्व पुढचा फेब्रुवारीचा आठवडा पूर्ण जाण्याची शक्यता ही दाट आहे. आणि त्याच कालखंडामध्ये आपल्याला आपल्या या लाडकी बहीण योजनेच्या 19व्या जानेवारीच्या हप्त्याचं वितरण होण्याची शक्यता फार अधिक आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. फार काही दूर वितरण जाणार नाही, पण मात्र जानेवारीचा पहिला आठवडा वितरणाच्या प्रक्रियेमध्ये नक्की जाऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.